की जे मी सांगतोय, वेदांता फॉक्सकॉन जो आम्ही मोर्चा काढला होता तळेगावला, तुम्ही विचार करा एका वेदांता फॉक्सकॉनमुळे आपल्या राज्यात काय काय येऊ शकलं असतं. एका वेदांता फॉक्सकॉनमुळे पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात येत होती. पावणे दोन लाख कोटी एवढी गुंतवणूक, एक लाख मुला मुलींना, तरुण तरुणींना, सुशिक्षित लोकांना जे आज बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला असता. पूर्ण आपल्या परिसरामध्ये किती चांगले अजून गोष्टी नि-, उ-, नि-, उभारू शकलो असतो आपण. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या एक लाख लोकांसोबत, म्हणजे तुम्ही विचार करा, वेदांता फॉक्सकॉन हा एक लाख लोकांना रोजगार देणार होता. वेदांता सोबत एकशे साठ छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्री येणार होत्या. किती? एकशे साठ. पन्नास सत्तर हजार जॉब्स असेच निर्माण झाले असते. कुठे आपल्याला फिरायलाच नसतं लागलं. शिक्षणाचा दर्जा आहे, चला तुम्हाला मिळाला जॉब. तुम्हाला कुठची स्किल आहे, चला मिळाला जॉब. कुठे पुण्याच्या जवळ आहात, मिळाला जॉब. पिंपरीमधले आहात, मिळाला जॉब.